मला असं वाटतं की आज मतमोजणी आहे आणि आज निकालाचा दिवस आहे आणि आपल्याला निश्चित खात्री आहे का ज्या प्रकारे आज देशाचं नेतृत्व आदरणीय मोदी साहेब या ठिकाणी करतायत, तर त्यांना पुन्हा एकदा तिसऱ्यांदा विराजमान करण्याकरता जनतेने निश्चित कौल दिलेला असावा. त्याचबरोबर आपण देखील गेली 10 वर्षापासून संपर्क, जनसंपर्क आणि अनेक विकास कामं केले आणि म्हणून आपल्याला देखील विश्वास आहे की निश्चितच या ठिकाणी महायुतीच्या उमेदवाराला 75,000हून अधिक मताधिक्य या ठिकाणी मिळेल. मला असं वाटतं का आम्हाला शेवटचे 16 दिवस मिळाले, परंतु त्या अगोदर आपण विद्यमान खासदार असल्याकारणानं जनसंपर्क त्या ठिकाणी होता आणि म्हणून मला या संपूर्ण निवडणूक प्रक्रियेमध्ये निश्चित सर्वच महायुतीचे सर्वच पदाधिकाऱ्यांनी अतिशय सक्रियतेने या ठिकाणी सहभागी होऊन या ठिकाणी प्रचार केलेला आहे आणि म्हणून मला असं वाटतं का आम्हाला विश्वास आहे का आपला विजय हा निश्चित होईल. निश्चितच कुठल्याही शुभकार्याला देवांचे आशीर्वाद लागतात, युवकांच्या शुभेच्छा, वरिष्ठां ज्येष्ठांचे आशीर्वाद, लोकांचे मतदारांचे देखील आपल्यासोबत आहेत आणि म्हणून आपल्याला निश्चित खात्री आहे का आपली हॅट्रिक ही होईल.
NCN news साठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक।